रुपेश बरोबर का? शिवाजी दडवा वस्ताद. मैदानी कुस्ती चालू आहे, निकाली कुस्ती चालू आहे.
ए, तसं नाही ए रुपेश.
कुस्ती निकालीच होणार. त्या कुस्तीसाठी भैरवनाथ केसरीची गदा. दोन्ही लेकरं आमचीच आहेत. कोणी बी गदा घेऊ द्या, कोणी बी गदा घेऊ द्या. बर, आज इथं तुम्ही सोडवली, उद्या कुठे तर पडल्यावर काय करचाला? उद्या पुळकुटीला घेतली, परवा दिवशी खाली कुठं तर माळशिरसकर. एका कुस्तीने कोण सिकंदर होत नसतं आणि एका पराभवान कोण फकीर होत नसतं. जर विजय झाला तर सर्वोत्तम आनंद आणि पराभूत झाला तर म्हणजे जीवनाची हार नसते बरं का, तो अनुभव आहे. अनुभवाचं एक पान घेऊन जीवनाचे एक एक पायरी पुढे चालायची असते, यशाच्या शिखरावर वाटचाल करायची असते. डोक्याला डोका भिडलेला दोन्ही गुणी पलवानात, महाराष्ट्राचे लढवाई दोन्ही पलवानात. कुस्तीचा निकालच होणार, कुस्ती निकालीच होणार, कुस्ती सुटणार नाही. मग रातच्या 12 वाजू द्या. शिरतावकर म्हणतात कुस्ती निकालीच करणार, गदा आम्ही कुणाच तर एकाच्या खांद्यावरती देणार. गतवर्षी बिन असंच झालं, गदा राहिली. आता या वर्षी नाही, कुस्तीची गदा आम्ही कुणाच तर खांद्यावर देणार. कारण पत्रकार आम्हाला विचारतात कुस्तीची गदा कोणी घेऊन गेलं, काय झालं एक नंबरच्या कुस्तीचं. छायाचित्रकार आणि पत्रकार मित्रांनी लेखने सरसावलेल्या. आता शिरतावकर म्हणायला लागले सगळं काही डिरेला घालणार नाही, माझे बी घरात असले एखादं तयार करणार. आता एवढी नशा मात्र उतरू देऊ नका बरं का, नाही काय नशा अशा असतात, इथोच्या टायमाला चढत्यात आणि सकाळपारी उतरत्यात. श्रीभाऊ माझ्याकडे बघू नका, म्हणत्यात मला काय माहित नाही, तुम्ही लगेच माझ्याकडे बघायला लागलाय. पण कुस्तीची नशा 10-10 वर्षे करायला लागत्या. कोथमिरीची भाजी 2 दिवसात उगवत्या, 4 दिवसात संपत्या. नारळाचा कोंब उगवायला 6-6 महिने लागत्यात. असा पैलवान घडायला 10-10 वर्षे खर्ची घालायला लागत्यात. तो रोज अखंड साधना मेहनत आहे, हाडाची काढा करायला लागतात, पाण्यासारखं रक्त आटवावं लागतात. चला गती मानता हवे आता दत्ता आणि राजेंद्र. मंजिल उन्हीं को मिलती है जिसके सपने में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसले बुलंद होना चाहिए. चलिए कुश्ती कीजिए पहलवान, कुछ करके दिखा, कुछ बन के दिखा, नाम भी कमा और दाम भी कमा. आता पहिल्यासारखं राहिलं नाही युट्यूब चॅनल. आज कळतंय कुणाची कुस्ती कुणाबरोबर कोणी विजय मिळवला. बारकायन माझी जोड नाही म्हणायचं काळच नाही. पहिला काळ होता ह्याच्या तोंडनं त्याच्या तोंडनं कळायचं इथल्या गावचं पोरग चांगलं तयार झालंय आणि एक नंबरला कुस्ती करताय. पण आता युट्यूब मधनं लगेच कळतंय. रातत पैलवान प्रसिद्ध व्हायला लागल्या. देवापूरमध्ये आणि बोनेवाडीला खेळणारा पृथ्वीराज मोहोळ 2023च्या अधिवेशनामध्ये सिकंदर शेख बरोबर लढला, आज महाराष्ट्राच्या टॉपच्या जोडीत आला. माऊली कोकाटे सराटीचा टॉपच्या जोडीत आला.
कधी कुणाचं नसीब पलटेल सांगता येत नाही. गदा आणि एकेरी पाट, दोन्ही लेकरं आपलीच आहेत. कुस्ती निकालीच होणार. जबरदस्त पोकळ हात टाकू नका आणि पटाला लागण्याचा प्रयत्न दत्ता बोडरेचा आणि पाठीवरती गेला.
बसले.
टाळा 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 टाळा. आता काय तर घडणार, पण दत्ता बोडरे हा घातकी पैलवान आहे. कधी काय करल सांगता येत नाही. घातकी हे कडची मंडळी बोलायचं नाही. वडधर म्हणताय, आतल्याला माहित आहे काय मरण चाललंय ती. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. दोन्ही पोरं आपलीच आहे, दोन्ही पोरांचं कौतुक आहे. आणि राजाराम तिकडे आक्रमक झालेला आहे. छातीचा बोजा पाठी टाकलेला आहे, मानसशास्त्र चालू झालेला आहे, सायकोलॉजी चालू झालेला आहे. आतापर्यंत या पोराला कुठेही लागलं नाही हातापायाला, असा गुणी पलवान आहे. मोळी बांधण्याचा प्रयत्न, मोळी, बल्ले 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 बल्ले, वाहिगुरु वाहिगुरु वाहिगुरु.
बांधली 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 बांधली.
मोळी आणि मोळी. भैरवनाथ केसरीचा मानकरी ठरला राजेंद्र रुपनर मसवड पोपट रुपनर यांचा चिरंजीव आणि पट्टा विलास रुपनर यांचा बंधू. गदा घेऊन या तुषार मधने, रुपेश लुवाळ, विजय खरा, तुषार भाऊ, चला गदा घेऊन या, गदा घेऊन या. फोटा थांबा, हो थांबा, तशी गदा देऊ नका, फेटा बांधा, फेटा.